All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक 10 जुलै 2024 रोजी सोलापुर जिल्हा मध्यवर्ती बँक मुख्य शाखेवरती माननीय शिवाजीराव बलभीमराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी प्राथमिक कृषी सेवा सोसायट्यांना सक्षम करा, नवीन सभासदांना कर्ज वाटप करा, कर्जमाफी झालेल्या सभासदांना त्वरित कर्ज मंजूर करावे, महाराष्ट्र सरकारने व राज्य सहकारी बँकेने प्राथमिक विकास सेवा सोसायटींना पॅकेज द्यावे अशा मागण्या करण्यात आल्या. यावेळी माननीय तात्यासाहेब जाधव, हनुमंत पाटील, बळीराम हेगडकर, राजेंद्र पाटील, मगन यमपुरे, बाबूराव हेगडकर, ॲडव्होकेट कुलदीप पाटील, शंकर गायकवाड, नामदेव हेगडकर, तात्यासाहेब रुपनवर, बाळासाहेब हेगडकर, योगेश पाटील, जाफर मुलानी, महादेव शिंदे, देवराव गायकवाड, पंढरीनाथ वाघमोडे, भाऊराव गायकवाड उपस्थित होते. ही बातमी वर्तन संकलन केले आहे All India Crime News एक्सप्रेसचे महाराष्ट्र प्रतिनिधी मोहन घोडके यांनी.